देऊनी भविष्याला आकार करू उत्तुंग स्वप्न साकार ही टॅगलाईन घेऊन मी Sadhana Vinod More आमच्या गृहश्रमिका कार्यक्रमामध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. आणि अशाच गृहश्रमिकांना भेटण्याकरता आपण सांताक्रूज येथे आलेलो आहोत. तर प्रथम आपण त्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार ताई.
नमस्कार,
ताई तुमची प्रथम ओळख करून द्या.
मी सुरेखा जाधव, सांताक्रूज सिद्धार्थनगरमध्ये राहते आणि मला तीन मुली आहेत आणि घरेलू घरकामगारमध्ये काम करते
अच्छा अच्छा अच्छा, तुम्ही घरकामगार आहात. अच्छा, किती वर्षापासून या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत आहात?
तीस वर्षापासून.
तुम्ही जिथे राहता तिथे तुमचं घर स्वतःच आहे का?
हो, स्वतःच आहे.
स्वतःच आहे. तुम्हाला म्हणजे किती घरांमध्ये तुम्ही काम करता?
मी दोन घरामध्ये काम करत होती, पण एका घरामध्ये रिटायर झाली, आता एकच काम करते.
अच्छा, मग आता तिथे जिथे रिटायर झाला तिथे त्या मॅडमनी काय तुम्हाला रिटायरचं मानधन दिलं का?
हो, दिलं. दीड लाख रुपये दिले.
काय दिलं? अरे वा, चांगले मॅडम आहेत. छान ताई, छान. अशाच मॅडम म्हणजे सगळ्यांना लाभो असं आमची इच्छा आहे. कारण काही ठिकाणी काम सोडल्याने असं लक्षात येते घरेलू कामगारांना काही मानधन मिळत नाही. पण खूप मोठ्या मनाच्या मॅडम आहेत की तुम्हाला मानधन दिलं दीड दीड लाख ना?
दीड लाख.
अच्छा, महिन्याच्या सुट्ट्या वगैरे मिळतात का तुम्हाला?
हो, महिन्याच्या सुट्ट्या दो दोन मिळतात.
अच्छा, आणि जिथे तुम्ही आता दोन काम करता करत होतात म्हणताय, तर तिथे जेवणाची कामं करत होतात?
हो, एक जेवणाचं करते आणि एक झाडू लादीचं.
अच्छा, म्हणजे तिथे कामाचा पगार जो आहे तो म्हणजे जेवणाच्या कामाला किती पगार मिळतो तुम्हाला आणि झाडू फटक्याच्या कामाला किती पगार मिळतो?
ते जेवणाच्या कामाला दोन टायमाचं जेवण होतं, ते पंधरा हजार द्यायचे.
अच्छा, पंधरा हजार. आणि तिथे झाडू कटका वगैरे करता तिथे
तिथे द्या तीन हजार.
तीन हजार. दिवाळीचा बोनस वगैरे मॅडम द्यायचे?
हो, बोनस द्यायचा.
दोघ्याही मॅडम द्यायच्या?
हो, पूर्ण पगार.
पूर्ण पगार द्यायचा का? अच्छा, आणि महिन्याच्या सुट्ट्या वगैरे किती?
महिन्याच्या दोन सुट्ट्या.
म्हणजे तुम्ही मागून घ्यायचा की असं स्वतःहून द्यायच्या सुट्ट्या?
नाही, ती स्वतःहून द्यायची.
आणि मग त्या सुट्ट्या घेतल्या तर पगार वगैरे त्याच्या कापायचा.
नाही, काही नाही कापायचं.
छान मॅडम. तुमची घरकामगार म्हणून नोंदणी झाली आहे का?
हो, झाली आहे.
झाली आहे. ताई, आतापर्यंत तुम्हाला सरकारच्या कोण कोणत्याला योजनेचा लाभ मिळाला?
अजूनपर्यंत मला एकही लाभ मिळालेला नाहीये.
नाही.
आणि कारण माझं वय तेवढं त्या काळामध्ये बसत नव्हतं. साठ वर्ष होऊन गेले, त्याच्यासाठी मला हा लाभ भेटलेला नाहीये.
अच्छा, म्हणजे सन्मानधनचं म्हणताय का?
सन्मानधन, हा,
अच्छा, म्हणजे अजूनपर्यंत सरकारच्या कोणत्याही योजनेचा तुम्हाला?
कोणत्याही याचा वा हे नाही झालाय.
अच्छा, कोरोना काळामध्ये शासनाकडून दीड हजार जे घरेलू कामगारांना मानधन जाहीर केलं होतं त्याचा लाभ मिळाला का तुम्हाला?
नाही, त्याचं मा
त्याचाही लाभ नाही मिळाला.
किंवा कोरोना काळामध्ये संघटनेकडून तुम्हाला काही लाभ मिळाला का?
हो, तेव्हा आम्हाला रेशनिंग, मला रेशनिंग पुरवठा झाला आणि औषधं झालीत आणि त्याशिवाय खूप मदत झाली त्यांच्या.
अच्छा, म्हणजे संघटनेकडून तुम्हाला खूप हेल्प केलं. अ, तसेच गृहश्रमिकाला या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही काय संदेश द्याल? म्हणजे आपले जे घरेलू कामगार आहेत, कामाला जिथे जातात, तर तुम्हाला काय संदेश द्यावासा वाटतो?
मला असं वाटतं की कारण आपण व्यवस्थित गेलो आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे पण आपण काम केलं. कोण पाणी जास्त घालवतं, कोण कमी वापरतं, पण त्या लोकांनी पण अशी खटखट केली नाही पाहिजे आणि आम्ही सुद्धा समजून घेतलं पाहिजे त्यांना आणि आपल्या घरासारखंच आपण काम केलं पाहिजे.
छान ताई, म्हणजे त्या ताईंचा म्हणण्याचा उद्देश म्हणजे अ, पा- पाण्याचा वापर जिथे जास्त होतो तिथे अ, कमी करावा बा.
कमी झालं पाहिजे.
छान छान संदेश आहे ताई. अ, तसेच मालकांना काय संदेश द्याल तुम्ही? म्हणजे मालक वर्ग आहेत आपले, जसे घरेलू कामगारांना तुम्ही संदेश दिला तसा मालकांना काय संदेश द्याल?
त्यांना एवढं सांगायचं आहे की बाबा तुम्ही जसं तुमच्या आम्ही तुमच्या घरी आम्ही काम करतो, आम्हाला पण तुमच्या घरामध्ये एक मेंबर म्हणून आम्हाला ठेवा.
अ, तसेच आपल्या बरोबर दुसऱ्या गृहश्रमिका आहेत, तर आपण त्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार ताई.
नमस्कार.
अ, प्रथम तुमची ओळख करून द्या.
छाया रमेश मोरे, अशोकनगर, वाकोला वाकोला ब्रिज, यशवंतनगरमध्ये मी राहते.
अच्छा अच्छा. अ, किती वर्षापासून घरकामगार क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता?
पंधरा वीस वर्ष झाली.
पंधरा वीस वर्ष.
हो.
आणि जिथे तुम्ही राहता ते तुमचं घर स्वतःच आहे का?
नाही, भाड्याचं.
भाड्याच्या घरात. आता तुम्ही एवढं व- काम करता तर तुम्हाला ते भाडं परवडतं का द्यावा?
हं. नाही, नाही परवडत.
नाही परवडत.
नाही.
तरी पण आता म्हणजे मजबुरी आहे म्हणून तुम्ही राहता ते.
हो, म्हणून करते. हा.
अ, तुम्हाला अ, म्हणजे किती घरांमध्ये तुम्ही काम करता?
दोन घरात काम.
दोन घरात.
हो.
अ, काय काम करता तिथे मग?
जेवणाचं.
जेवणाचं.
जेवण.
जेवणाचं काम कर, मग तुम्हाला सा तिथे सारखाच पगार मिळतो?
नाही, एकीकडे क- ब- जास्त आहे, एकीकडे कमी.
अच्छा, म्हणजे सारखाच पगार नाही म्हणजे काम सारखंच असतं, पगार कमी.
नाही नाही. तर काम सारखं जास्त, पगार कमी. एकीकडे कमी.
अ, महिन्याच्या सुट्ट्या वगैरे मिळतात तुम्हाला?
हो, मिळतं मिळतं.
किती सुट्ट्या मिळतात?
दोन. हो.
मग तुम्हाला त्या सुट्ट्या तुम्ही मागून घेता की तुम्हाला कन्फर्म आहेत त्या सुट्ट्या?
कन्फर्म आहे.
म्हणजे तुम्ही कन्फर्म आहेत तुमच्या सुट्ट्या.
हो, कन्फर्म कन्फर्म.
अ, किंवा आजारी वगैरे पडला तर मग दोन सुट्ट्याच्या व्यतिरिक्त सुट्टी झाली तर मालक वर्ग पगार तुमचा नाही का?
नाही, नाही का. नाही का.
आणि दिवाळीचा बोनस वगैरे पूर्ण पगार देतात दोन्ही कामामध्ये?
हो, मिळतो. हं, हो, मिळतो. नाही, एका कामात नाही मिळत, एका कामात.
एका कामामध्ये पूर्ण पगार देतात वर्षाचा?
पगार पगार देतात. हो, देतात.
अच्छा. अ, तुमची घरकामगार म्हणून नोंदणी झाली आहे का?
हो, झालेले आहे.
झाली.
कुठं तुम्ही अ, कोणत्या संघटनेशी जोडला आहात का?
अं, महाराष्ट्र राज्य घरकामगार संघटना.
हं. महाराष्ट्र राज्य घरकामगार संघटनेशी. आतापर्यंत सरकारच्या कोणकोणत्या योजनेचा तुम्हाला लाभ भेटला?
आतापर्यंत मला भांडी मिळाली, बस भांडीच मिळाली.
भांड्यांचं सेट, सन्मानधन योजनेचा लाभ मिळाला का तुम्हाला?
भांड्यांची. हां, दहा हजार मिळाले. हो, सन्मानधन मिळालं आणि भांडी पण मिळाली.
सन्मानधन योजनेचा लाभ मिळाला. अच्छा. आणि कोरोना काळामध्ये जे दीड हजार अ, शासनाने अ, अ, जाहीर केलं होतं देण्यास घरेलू कामगारांना, त्याचा लाभ मिळाला?
नाही मिळाली, नाही मिळाली, नाही मिळाली.
त्याचा नाही मिळाला. अ, तसेच गृहश्रमिकांना तुम्ही काय संदेश द्याल आपल्या ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून? म्हणजे आपले जे घर कामगार दुसऱ्या ठिकाणी जे काम करायला जातात, तर तुम्हाला काय संदेश द्यावा असा वाटतो आपल्या घरेलू कामगारांना?
नीटनेटकेपणे काम करते.
अच्छा. अ, तसेच मालकांना काय संदेश द्याल? जिथे मालक वर्ग आपण जिथे कामाला जातो, तर त्यांना काय तुम्हाला संदेश द्यावा?
हां, करायची तिथे पगार लेट व्हायचा.
अच्छा.
आता तिथे काम करते तिथे पगार बरोबर मिळतो, पण असाच आमच्या सगळ्या महिलांना पगार टायमावर मिळावा.
अच्छा, म्हणजे तुम्हाला कामाचं जे वेतन मिळतं ते टायमामध्ये पहिलं मिळत नव्हतं आणि आता व्यवस्थित.
हां, मिळत नव्हते, आता मिळतं आणि आता सगळ्या महिलांना आम्हाला तसंच मिळावं.
अच्छा. अ, तसेच सरकारला या कार्यक्रमाच्या माध्यमातून काय संदेश द्यावासा वाटतो?
आम्हाला जे काय फॅसिलिटी आहेत काय ते आम्हाला मिळाव्या.
म्हणजे कामगार म्हणून जे जे अधिकार आहेत ते तुम्हाला मिळावे.
हां, त्या अधिकार मिळावे.
तुमची जरा आवड सांगा मला, तुम्हाला काय कुठल्या गोष्टीची आवड आहे?
मला जेवण जेवणाची खूप आवड आहे. वेगवेगळे डिश बनवायची. कारण मी गुजरातीच्या इथे कामाला होती ना, तिथे एक एक वेगळं वेगळं बनवून द्यायची त्यांना, ते खूप छान वाटायचं.
अच्छा, स्वयंपाक छान छान करायला आवडतो.
स्वयंपाक आवडतो.
आणि ताई तुमची आवड काय आहे?
मला लहानपणापासून गोड पदार्थ खूप आवडतो. नवीन नवीन डिश बनवायला आणि लोक दुसऱ्यांना द्यायला पण आवडतं.
अच्छा, छान छान. अं, ताई आपल्या ना ते फळ्यावर दोन प्रश्न लिहिलेले आहेत, अं, त्या प्रश्नाचे उत्तर दिलेले आहे, तर मी तुम्हाला ते प्रश्न वाचून दाखवते. त्याच्यामध्ये अं, बरोबर उत्तर आहे ते तुम्हाला सांगायचे आहे. प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने महाराष्ट्रामध्ये कुठे विमानतळ आहे? आणि त्याचे ऑप्शन आहेत अमरावती, नाशिक, नागपूर आणि पुणे. तर याच्यामध्ये तुम्हाला जे बरोबर उत्तर आहे ते सांगायचं आहे. पण उत्तर येत असेल तर त्यांनी अं, म्हणजे हात वरती करा आणि सांगा. म्हणजे दोघींमध्ये कोणाला पहिला येत असेल तर त्यांनी सांगू शकता. कन्फ्युज होत असाल तर तुम्हाला त्याच्यामध्ये दोन अं, जे त्याच्यामध्ये उत्तर आहे तर दोन अं, उत्तर आपण त्याच्यातून मिटवू शकतो. तर तुम्हाला असं काय वाटतं, तुम्ही सांगू शकाल की त्याच्यामधून दोन अं, उत्तर आहे ते मिटवायचे?
सांगू शकते, नागपूर.
अच्छा, दुसरा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे इंग्रजांच्या काळात कुठले मंत्रीपद होते? आणि ऑप्शन आहे प्रधानमंत्री, अर्थमंत्री, न्यायमंत्री आणि कामगार मंत्री. तर याच्यामध्ये जे बरोबर उत्तर आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. असाल तर त्याच्यामधून आपण दोन जे उत्तर आहेत ते आपण ताई त्याच्यामधले दोन जे उत्तर आहेत ते जरा मिटवा. अच्छा, आता हे दोन आहेत तर त्याच्यामधून तुम्हाला काय वाटतं, काय असू शकतं उत्तर?
कामगार मंत्री.
अरे वा, छान. ताई, आता आपण आहे ना एक छोटासा गेम खेळणार आहोत. मी तुम्हाला एक अक्षर देणार आहे, दोघी नाही, तर त्या अक्षरावरून जास्तीत जास्त नावं आपल्याला लिहायचे आहेत. ज्यांचे नावं जास्त चिठ्ठ्या येतील त्यांचा क्रमांक एक आणि कमी येतील त्यांचा दोन. म्हणजे इथे हरजीत नाहीये आपली, फक्त हा खेळ आहे म्हणून खेळायचा आहे आपल्याला. तर मी तुम्हाला तीन मिनिटाचा टायमिंग देणार आहे. तीन मिनिटात मध्ये जास्तीत जास्त नावं आपल्याला लिहायचे आहेत. ते अक्षर आहे क. लवकर लवकर लिहा लिहा, आठवा, अजून आहेत चिठ्ठ्या तुमच्याकडे.
अजून किती लिहायच्या? पाच.
जेवढ्या पण तुम्हाला.
अच्छा अच्छा.
पहिल्या ना पहिल्या जुन्या नावाची नावं आलेले आहेत. छान छान. एक मिनिट झालेला आहे, दोन मिनिटं आहेत अजून. आठवा आठवा, वेळ आहे.
एक मिनिट आहे अजून, एक मिनिट आहे, लिहा.
आता काय लिहायचं?
काना मात्रा वेलांटी सगळं व्यवस्थित आलं पाहिजे तरच पहिला नंबर. अर्धवट जी नावं लिहिणार त्यांचं ते मानलं जाणार नाही.
नाही, आम्हाला जर आधीच सांगितलं काय असेल तर आधी आधी
व्यवस्थ व्यवस्थित. घाईच्या गडबडीत काना मात्रा उकार काही चुकता कामा नाही. स्टॉप. तीन मिनिटं पूर्ण झालेली आहेत. Stop stop stop. तर आता आपण छायाताईंचे नाव जे लिहिलेले आहेत ते वाचूया. काजल, काळी, काळी नाव आहे का? केसरी, कमळी, केवळ, कवेरी नाही कावेरी, काना मात्रा चुकला. काव्या, कोमा, कोमा काय नाव आहे?
कोमल.
कोमल.
कोमल अर्धवट लिहिलेलं आहे. दोन चिठ्ठ्या तुमच्या बाद झालेल्या आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. छायाताईंनी सहा नावं बरोबर लिहिलेली आहेत. अं, आता सुरेखाताईंनी काय काय नावं लिहिली आहेत खोलून द्या चिठ्ठ्या पटापट. कमल, हे काय नाव लिहिलंय?
कालभैरव.
काल भैरव नाव आहे का? काल भैरव, वा, नवीन नाव ऐकायला मिळतात. कोयल, कोळसा, कोळसा नाव आहे?
कोळसा नाही, कोळसा.
नाव सांगितलेली आहे, कोळसा नाव. हे काय? कपडे.
कपडे.
मी व्यक्तीची नावं सांगितली होती.
कळमी, कळशी. तुम्ही वस्तूंची नावं सांगितलेली आहेत.
मग बायकांची नावं सांगायची, जाऊ द्या.
हा. काळूबाई. अं, ताईच्या बहुतेक चुकलेले आहेत. म्हणजे नावं म्हणजे जे सांगितले होते की नावं जे सांगायचे ते कपडे आणि कोयला वगैरे कोळसा वगैरे सगळं आलेलं आहे. तर प्रथम क्रमांक छायाताईंचा आलेला आहे. सहा नावं बरोबर लिहिलेले आहेत. तर अभिनंदन ताई. आणि ते आपले हारजीत नाहीये, आपण फक्त. तर आता जो आपण छोटासा गेम घेतला त्याच्यामध्ये छायाताईंचा पहिला नंबर आलेला आहे आणि सुरेखाताईंचा दुसरा नंबर. आणि आपली इथे हारजीत नाहीये, आपण हा गेम होता आणि आपण जिथे काम करत आहोत ते मग खूप कष्टाचं आणि श्रमाचं काम आहे. नुसता पगार घेतो आणि काम करतो असं नाही, तर आपण त्यांची सेवा सुद्धा करत आहोत. तर खूप मोठं कष्टाचं काम आहे. तर पहिला क्रमांक आपण छायाताईला देत आहोत आणि दुसरा क्रमांक आपण दुसरा क्रमांक आपण सुरेखाताईला देत आहोत. खूप छान काम करत आहात. तसेच ही होती आपल्या गृहश्रमिकांची ओळख. तर आजच्या कायद्यानुसार जे जे संविधानामध्ये कामगार म्हणून जे लाभ आहे ते अजूनपर्यंत आमच्या घरेलू कामगारांना मिळत नाही. सन्मानधन योजना म्हणजे ताईंना जेव्हा सन्मानधन योजना आली त्यांचं वय बसत नव्हतं, कारण वयाची अट ठेवली होती की एवढ्या एवढ्या वर्षापर्यंत म्हणजे पंचावन्न वर्ष पूर्ण असले पाहिजे आणि साठ वर्ष कंप्लीट असले पाहिजे, हे वयाचं अट ठेवली होती आणि तेव्हा त्यांचं वय बसत नव्हतं, त्या त्यामुळे त्यांचं त्यांना सन्मानधन योजना मिळाली नाही. आणि त्याच्यानंतर जवळजवळ नऊ वर्षांनी ती सन्मानधन योजना आली आणि त्यांचं वय निघून गेलं होतं आणि त्यांना त्या सन्मानधन योजनेचा लाभ मिळाला नाही. तसेच ताईंना म्हणाले की त्यांना सन्मानधन योजनेचा लाभ मिळाला किंवा भांड्यांचं स्किट मिळालं. आणि ह्या याच्यातून कार्यक्रमाच्या माध्यमातून सरकारला संदेश द्यावासा वाटतो की आमच्या घरेलू कामगार एवढ्या मोठ्या कष्टाने काम करत आहेत आणि संविधानामध्ये कामगार म्हणून जे जे अधिकार आहेत ते त्यांना मिळावेत. कारण आता साठ वर्ष पूर्ण झालेल्या महिलांना, आमच्या घरेलू कामगारांना कामं होत नाही, काही काहींचे मिस्टर नाही आहेत, तर सगळी जबाबदारी त्यांच्यावर येते. मुलांचा सांभाळ करणं किंवा काय सगळं घर भाडं, म्हणजे जवळजवळ भरपूर महिला आमच्या घरेलू कामगार भाड्याच्या घरात राहतो, म्हणजे पूर्ण जो पगाराचा मोठा हिस्सा असतो तो भाड्याच्या घरात जातो. तर असं म्हणजे सरकारला एवढ्या वर्ष ते संघर्ष करतात, त्यांच्या मागण्या अजूनपर्यंत पूर्ण होत नाहीये. तर लवकरात लवकर सरकारने ज्या ज्या घरेलू कामगारांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण करावं. किमान वेतन असेल किंवा पेन्शन योजना असेल, जे जे अधिकार आहेत कामगार म्हणून ते त्यांना सर्व मिळावे. तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही संदेश द्यावासा वाटतो. तसेच आमचा कार्यक्रम आवडला असल्यास आमच्या कार्यक्रमाला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि पाहत रहा गृहश्रमिका एक पाऊल उद्याची चाहूल. धन्यवाद.